आज बनवणार आहोत आपण एकदम झटपट अशी हैद्राबादी अंडा करी. त्यासाठी काही जास्त साहित्य वगैरे लागत नाही, तर कमी मीडियम साईज त्यामध्येच आपण सर्व अंडा करी तयार करणार आहोत. त्यासाठी मी दोन मीडियम आकारचे कांदे व्यवस्थित असे कट करून घेतलेले आहेत. कढईमध्ये दोन चम्मच तेल ॲड करून घ्यायचं आणि कलर चेंज होईपर्यंत कांदा छान असा परतून घ्यायचा आहे कढईमध्ये टाकून. त्याच्यामध्येच मी तीन चार हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. तुम्ही किती तिखट जर जास्त खात असाल तर त्याप्रमाणे कमी जास्तही टाकू शकता. तर एका मिरचीचे मी दोन तुकडे घेतलेले आहेत, कारण ते अंगावरती तेल वगैरे उडणार नाही. मिरची मिरची फुटल्यावरती तेल अंगावरती उडतं, तसं काही होणार नाही, म्हणून एका मिरचीचे दोन तुकडे करून घेतलेले होते. थोडेसे काजू आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या ह्याच्यामध्ये ॲड करून घेतल्या. थोडीशी कोथिंबीरही टाकली. कलर चेंज होईपर्यंत छान असं वाटण आपण परतून घेणार आहोत. एक दोन तीन मिनटं लागतील वाटण परतून घेण्यासाठी. आता ह्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे सर्व वाटण आणि एकदम थंड झाल्यानंतरच मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे. तर आता हे जे अंडा करी आहे मी ही दोन माणसांसाठी आणि माझं छोटं पिल्लू आहे त्यासाठी बनवत आहे. अडीच वर्षाचा आहे तो. तर ह्याच्यासाठी मी पाच अंडी घेतलेली आहेत. तुम्ही कमी जास्तही घेऊ शक घेऊ शकता. उकडलेली अंडी सोलून घ्यायची आणि मी ज्याप्रमाणे काप मारलेले आहेत अंड्यावरती त्याचप्रमाणे काप मारून घ्यायचे, म्हणजे मसाला पूर्ण अंड्यांमध्ये जाईल त्यासाठी मी हा काप मारून घेतलेला आहे. बघू शकता आपलं वाटण ही छानपैकी फाईन पेस्टमध्ये वाटून झाले. आता आपण अंडी जे आहे ते शेलो फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी मी कढईमध्ये थोडंसं तेल ॲड करून घेतले, एक चम्मचच तेल टाकायचं आहे. थोडीशी मी ह्याच्यामध्ये लाल मिर्च पावडर, गरम मसाला आणि चिकन मसाला आणि थोडीशी हळदी पावडर ॲड केलेली आहे. सर्व अंडी जे आहेत त्याच्यामध्ये टाकून द्यायचे आहे. सगळा मसाला त्या अंड्यांना लागला पाहिजे. एकदम शेलो फ्राय करून घ्यायचे. थोडंसं चवीप्रमाणे मीठ पण टाकून द्यायचं आहे. दोन तीन मिनटं अंडी चांगली शेलो फ्राय झाली की त्याच्यानंतर त्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि त्याच कढईमध्ये आपण आता फोडणी देऊयात भाजीला. त्यासाठी मी दोन चम्मच तेल ॲड करून घेतले. तेल छान असं गरम झालं की त्यामध्ये थोडीशी मी खडे मसाले टाकलेले आहेत. थोडे दोन लवंग आहेत आणि काळी मिरी आणि दालचिनीचा तुकडा, एक इलायची आहे छोटीशी, ती टाकून दिली. त्यानंतर ना मग आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं मिक्सर लावून ते चांगलं व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत कढईमध्ये टाकून द्यायचं आणि परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी थोडासा चिकन मसाला ॲड केला आहे, हळदी पावडर टाकलेली आहे. वाटणासोबत जे मसाले आपण ॲड केलेले आहेत त्यांनाही छानपैकी तेलामध्ये परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. तर मी थोडंसं कमी तिखट बनवत आहे, कारण पिल्लू पण खाणार आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं कमी तिखट बनवते. तुम्ही जास्त मसाले पण ॲड करू शकता, म्हणजे प्रमाण मसाल्याचं वाढवू शकता. एक वाटी मी दही घेतलेलं आहे, ते दही याच्यामध्ये टाकून द्यायचं. दही टाकताना गॅसची फ्लेम एकदम लो ठेवा किंवा मग बंदच करा आणि त्यानंतर दही टाका आणि छानपैकी एकदम फेटून घ्यायचं आहे. दही फुटणार नाही याची काळजी घ्यायची. एक जीव झालं की त्याच्यानंतर थोडीशी मी वरून अमूलची फ्रेश क्रीम टाकलेली आहे, तिलाही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि जे अंडे आपण शेलो फ्राय करून घेतलेली होती तीही त्या कढईमध्ये सोडून द्यायची आहे आणि एक दोन मिनटं खालून वरून छान अशी परतून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये मी एक अर्धा ग्लास गरम पाणी ॲड केलेलं आहे, कारण गरम मसाला टाकला त्याच्यामुळं गरम पाणीच ॲड करायचं, तर जेणेकरून आपल्या गरम मसाल्याची टेस्ट जाणार नाही. थंड पाणी टाकल्यावरती त्याची टेस्ट जाते.
तर आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी कस्तुरी मेथीवरून मी कुस्करून टाकलेली आहे. तुम्हाला ग्रेव्ही घट्ट बनवायची असेल तर पाणी नाही टाकलं तरी चालेल, थोडी पातळ बनवायची असेल तर पाणी टाकू शकता. कस्तुरी मेथी टाकून झाली की थोडंसं अमूलची फ्रेश क्रीम टाकलेली आहे, त्याने स्मूथनेसपणा येतो ग्रेव्हीला, त्याच्यामुळं अमूलची फ्रेश क्रीम नक्की टाका. एक पाच मिनटं मंद आचेवरती ही भाजी आपण थोडीशी शिजवून घेणार आहोत, म्हणजे थोडीशी घट्ट होईल अशा पद्धतीने शिजवून घेऊयात. तर बघू शकता एकदम झटपट अशी आपली हैद्राबादी अंडा कढी तयार झालेली. तर ही अंडा कढी जी आहे तुम्ही रोटीसोबत, पराठ्यासोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. तर मी रात्रीच्या जेवणामध्ये ही अंडा करी बनवलेली होती, तर चपात्याच बनवलेल्या शक्यतो करून, आणि व्हाईट राईस, काकडी आणि कांदा आणि अंडा करी मी ताटामध्ये छानपैकी वाढून घेतली आणि वरून थोडीशी फ्रेश क्रीम यूज केलेली आहे. बाळ खाणार आहे म्हणून मी थोडीशी कमीच तिखट बनवली. तुम्ही पण माझ्या पद्धतीने अशी अंडा करी नक्की घरी ट्राय करून पहा, तुमच्या फॅमिलीला खाऊ घाला. कशी झाली ते कमेंट करून सांगा. आणि आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इतर व्हिडिओ आहेत चॅनलवरती ते जाऊन तिथं नक्की चेक करा आणि जाता जाता तुम्ही पण एक घास खाऊन जा.